नमस्कार भाऊ, आज हे माझा व्हिडिओ जे देशी प्रेमी आहेत त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे. मी भावांनो मित्र बघितले, दुश्मन बघितले, शेजारी बघितले, पाजारी बघितले, भावकी बघितली, आगले बगले, अमुक तमुक समदे समदे भाऊ बघून आता इथं मी शेतामध्ये या. तू फक्त म्हणून काय ज्ञान द्यायला किंवा माझ्या अवतारावर जाऊ नको भाऊ. जे मी गमव मिनिट वेळ असेल ना तर मी माझं सांगतो काय नाही, लाज वाटत नाही सांगण्याबद्दल काय नाही. माझं चॅनल मॉनिटाईज झालं होतं, त्यावर डॉलर पडायचे चालू होते. जास्तीत जास्त मी एक महिन्याच्या आत पेमेंट उचललं असतं, एक महिन्याच्या आत यूट्यूबचं पहिलं पेमेंट उचललं असतं. पण क्लिअर क्लिअर सांगतो, या दारूमुळं माझ्या हातानं माझी ईमेल ID password delete झाला आणि डॉलर चालू असताना माझं चॅनल मला सोडावं लागलं. कशामुळं सोडावं लागलं? दारूमुळं. पण चला म्हणलं, लोकांची एकरं जाते, 2 एकरं जाते, तर आपलं चॅनलवर भागलं. त्यामुळंच तुम्हाला सांगतो की ते फक्त तुम्ही गमवू नये म्हणून हे माझा व्हिडिओ माझ्या मित्रा. आज आपण स्टॉप लावू. काय कमी आहे आपल्याकडे? शेती आहे, पैसा आहे, गाडी, हे बंगला, समजाय समज. फक्त आणि फक्त आपण दारूच्या आहारी गेलात म्हणून ज्यांची लायकी नाही लायकी साधी आपल्याला समोर उभा टाकण्याची, आपल्या समोर उभा टाकण्याची लायकी नाही, असे लोक आपल्याला बोलतात भाऊ. मग काय गरज आहे? दारू कोणती बी प्या, देशी प्या, इंग्लिश प्या, या 10,000चा ब्रँड प्या, शेवटी ते मूत मूतच आहे आणि बेवडं बेवडंच आहे, त्याचा तर विषयच नाही. मग ते लखुपती असू, करोडपती असू या भिकारी असू, शेवटी ते बेवडं बेवडं बेवडंच आहे. मग कशाला बेवडा शब्द आपल्याला लागून घ्यायचा आहे? जर आपल्याला समध्यावर वचक आणि समध्यावर दबाव आणि समध्यांच्या वर जर राहायचं असेल तर दारूचा त्याग करावा लागेल आणि करावंच लागेल दारूचा त्याग. ज्यांचे लग्न झाले नाहीत त्यांनी तर सोडूनच द्या, विषयच घेऊ नका. तर तसं तर समध्यानीच सोडून द्या. आज शब्द देतो, जर हे सोडताल तर समध्यावर स्टॉपला राहताल, टॉपला, एकदम स्टॉपला. म्हणून काही गरजच नाही त्या गोष्टीची. काय गरज आहे? एक तर आपलं शरीर जाणार, शरीर जाणार, त्यानंतर प्रॉपर्टी जाणार, इज्जत जाणार, समजा सपडा साफ होणार आणि शेवटी पुन्हा मग अल्ला को प्यारा होणार. काय राहणार आहे आपलं? माझं बोलणं फक्त हसण्यावर घेऊ नको. अंगाला असं एक एक शब्द झोंबल असं माझं बोलणं, असं टोचल्यासारखं वाटावं, असं नुसतं काटे टोचल्यासारखे. त्याच वेळेस समजेल की तळमळीनं सांगायलोय, गळ्या शपथ खोटं बोललं नाही. विषय सोडून द्या दारूचा. तर समध्यावर मी सांगितले, मित्र दुश्मन भावकी आगले बगले फगले मगले गगले झगले, हे समदे शांत राहते दारू सोडल्याच्या नंतर. जर दारू प्याताल तर भुरट भुरट भुरट, ज्याची लायकी नाही समोर उभा टाकण्याची आपल्या लायकी, ती आपल्याला काय बोलेल याचा अंदाज लावता येत नाही. मग विचार करा ना, काय राहिलं आपलं?
हं? आपलं राहिलं काय? काहीच राहत नाही आपलं. त्यामुळं हात जोडून कळकळीची विनंती आहे भावांनो. मी आणि सांगतो, जे कोणी घेत नसतील त्यांचे मनापासून धन्यवाद. जे घेत असतील त्यांनी सोडून द्या. तुम्ही काल बी टॉपला होता, आज बी टॉपला आहोत आणि तुम्ही उद्या पण टॉपला राहणार. जय जवान, जय किसान.